नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यानंतर वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा सुरू झाली. प्रामुख्याने हे निकाल महायुतीच्या बाजूने लागल्यावर महाविकास आघाडीतले नेते प्रवक्ते यांनी जोरदार टीका केली आणि त्यांचा भर हा EVMवर होता. EVMमध्येच काहीतरी दोष आहे, EVMचंच हे कारस्थान आहे, अशा पद्धतीचे आरोप झाले. हा निर्णय जो आहे, जो मतदारांनी दिलेला आहे, तो एक प्रकारे अमान्य करण्याचं काम जे आहे ते महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी केलं. आता या सगळ्यामध्ये Uddhav Thackeray ंनी पत्रकार परिषद घेतली, संजय राऊतांनी सुद्धा आपलं जे काही मत आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर बाकीचे जे आहेत, नाना पटोले आहेत, त्यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलं काँग्रेसच्या वतीने. हे पाहत असताना कुठेतरी शरद पवार गटाकडून या संदर्भात आपलं मत जे आहे ते व्यक्त व्हायला पाहिजे होतं. शरद पवार हे तर जुने नेते आहेत, अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्याशिवाय इतकी वर्ष राजकारणात राहिल्यानंतर, राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण केल्यानंतर त्यांच्याकडून एखाद्या प्रतिक्रियेची अपेक्षा होती, पण ती काय आली नाही. सुप्रिया सुळे या तर सातत्याने, म्हणजे कोणत्याही महाराष्ट्रामध्ये एखादी घटना घडली, ज्यावेळेला हे सरकार होतं Eknath Shinde ंचं, त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे मतदान होण्याच्या आधी जेव्हा काही महाराष्ट्रामध्ये घडेल एखादी घटना, काय गुन्हा घडला, अपघात घडला, बलात्कार झाला, विनयभंग झाला, तर प्रत्येक गोष्टीवर सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया हमखास असायची. आणि ती प्रतिक्रिया सुद्धा काय, तर Devendra fadnavis यांनी राजीनामा दिला पाहिजे, महाराष्ट्र कुठे चाललेला आहे, महाराष्ट्राचं काय होतंय, या संदर्भात त्या सातत्याने बोलायच्या. पण आता एवढा निकाल लागला, हा सगळा निकाल जो आहे त्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच काय, संपूर्ण देशाचं लक्ष होतं. कारण आपण पाहिलं ज्या दिवशी मतमोजणी होती तो सगळा निकाल फक्त काय Marathi माध्यमांमध्येच येत नव्हता, हिंदी माध्यमं, इंग्रजी माध्यमं याकडे डोळे लावून बसले होते की काय होते. कारण शेवटी महाराष्ट्र हे एवढं मोठं राज्य आहे, 288 या ठिकाणी जागा आहेत, त्याचं काय भवितव्य आहे, त्यावरनं केंद्राचं भवितव्य काय, केंद्रातल्या सरकारला त्या ठिकाणी काय नेमका फायदा होईल, तोटा होईल, याचा सगळा विचार केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे असतील, शरद पवार यांनी बोललं पाहिजे, निदान सुप्रिया सुळेंनी तरी पुढे यायला पाहिजे. पण त्या 2 दिवस झाले तरी त्या गायब झालेल्या दिसून येतात, कुठेच त्या दिसून येत नाहीयेत, कुठेही त्यांची प्रतिक्रिया उमटताना दिसत नाहीये. विशेषतः एवढं फडणवीसांविरुद्ध त्यांनी रान उठवलं होतं गेल्या 2.5 वर्षामध्ये, प्रत्येक वेळेला काही घडलं की सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया ही पहिल्यांदाच असायची. प्रत्येक पत्रकार उत्सुक असायचे की कधी एकदा सुप्रिया सुळे बोलतायत आणि फडणवीसांवर आरोप करतायत, महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल बोलतायत, याविषयी सगळ्यांना उत्सुकता असायची. आणि मग सुप्रिया सुळे नेहमीच्या आपल्या नाटकी आविर्भावामध्ये बोलायच्या, आपण हा मुद्दा कसा पार्लमेंटमध्ये मांडतो, असं बोलता बोलता पार्लमेंटचा मुद्दा आला की त्या हिंदीतही बोलायच्या आणि त्याच्यावरनं लक्षात यायचं की त्या सातत्याने दिल्लीमध्ये असतात. आणि एकंदरीत फडणवीसांना लक्ष्य करणं हा त्यांचा उद्देश होता. त्यांना राजीनामा द्यायला लावणं, त्यांचा राजीनामा मागणं हा एक नित्यक्रम बनलेला होता सुप्रिया सुळेंचा. पण आता एवढे आरोप केले, महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था सगळी बिघडलेली आहे हे सांगितलं त्यांनी, महाराष्ट्राचं वाटोळं झालेलं आहे, महाराष्ट्र कोणत्या दिशेला चाललाय आणि फडणवीसांच्या नेतृत्वाखाली होते, फडणवीसांनीच पक्ष फोडले, त्यांच्यामुळेच पक्षांची वाताहत झाली, आमच्या कुटुंबाची वाताहत झाली, हे सगळं सांगून सुद्धा शेवटी जनतेने महाराष्ट्रातल्या फडणवीसांवरच विश्वास दाखवला. आणि एवढा विश्वास दाखवला की 2014मध्ये भाजपाला 122 जागा होत्या महाराष्ट्रामध्ये, त्या भाजपाला आता 132 जागा जनतेने दिलेल्या आहेत. मी एवढं मोठं बहुमत दिलेलं आहे की आता अगदी थोडे आणखी आमदार मिळाले की त्यांना बहुमत सिद्ध करता येईल सरकार स्थापनेसाठी. मग सुप्रिया सुळे ज्या काही बोलत होत्या फडणवीसांबद्दल की ही अशी व्यक्ती आहे ज्याने राजीनामा दिला पाहिजे, त्या व्यक्तीबद्दल जनतेला मात्र आदर वाटतोय. जनतेला वाटतंय त्यांनी त्या फडणवीस जे आहेत तेच सत्तेत यायला पाहिजेत, तेच चांगल्या पद्धतीने कारभार करू शकतात, तेच कायदा आणि सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने राबवू शकतात. हेच जनतेने दिलेला निर्णय आहे ना, ह्यालाच म्हणता येईल शेवटी जनतेच्या न्यायालयात सगळेच गेले आणि हेच मुद्दे घेऊन गेले होते. पक्ष फुटल्याचे, गद्दार निर्माण झाल्याचे, खोके वाटल्याचे, हे सगळे मुद्दे घेऊन गेले. पण जनतेने शेवटी मतं कोणाला दिली तर Eknath Shinde ना दिली, Devendra fadnavis आंच्या पक्षाला, त्यांच्या नेतृत्वाला दिली, अजित पवारांना दिली. पण त्यावर बोलायला आज सुप्रिया सुळे कुठेच दिसत नाहीत. निदान त्यांनी यायला पाहिजे आणि छोटी प्रतिक्रिया देऊ शकतात त्या, की बाबा हे जे काही झालेला निर्णय तो आम्ही स्वीकारलेला आहे, जनतेचा निर्णय आम्ही स्वीकारलाय, किंवा निदान EVMवर खापर त्या फोडू शकतात Sanjay raut किंवा Uddhav Thackeray यांच्याप्रमाणे. पण तसंही ते काय बोललेले नाहीत. मग एरवी त्या लोकशाहीबद्दल बोलत असतात, लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. पण मग आता लोकशाहीचाच हा उत्सव होता ही निवडणूक म्हणजे, आणि लोकांनीच हे निवडून दिलेलं सरकार आहे. लोकांनी जो निर्णय दिला तो फायनल असतो, त्यात लोकांना मूर्ख ठरवता येत नाही. लोकांना तुम्ही सांगितलं तुम्ही आम्हाला मत द्या आणि निवडून आणा, तुम्ही जो निर्णय द्याल तो आम्हाला मान्य असेल, तो लोकांनी निर्णय दिला.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 10 जागा दिलेल्या आहेत. मग हा जो काही निर्णय जनतेने दिला तो मान्य आहे की नाही? नसेल तर जनतेचा हा निर्णय मान्य नाही, त्या जनता मूर्ख आहे, काहीतरी प्रतिक्रिया आली पाहिजे की नाही? पण ती येताना दिसत नाही. बरं, दुसरी गोष्ट, अजित पवारांचा मुद्दा. अजित पवारांवर एवढी टीका केली लोकसभा निवडणुकीत. अजित पवारांची पत्नी ज्या आहेत सुनेत्रा पवार, त्या उभ्या राहिल्या होत्या बारामतीत, त्या पराभूत झाल्या. त्यानंतर सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या विजयी झाल्या मोठ्या मताधिक्याने. त्यांचा आनंद जो आहे तो आपण पाहिलेला आहे. त्यावेळी त्या त्वरित सगळ्या पत्रकारांना सामोऱ्या गेल्या होत्या. सुनेत्रा पवार ज्या आहेत त्यांना उभं करून आपण चूक केली असं Ajit Pawar सुद्धा म्हणाले. म्हणजे त्यांची प्रतिक्रिया आली, ते काय लपून बसले नाहीत किंवा ते 2 दिवस गायब राहिले नाहीत की मी काय प्रतिक्रिया देणार नाही. त्यांनी प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले ते. पण सुप्रिया सुळे कुठे आहेत हा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो आणि त्यांनी येऊन याबद्दल प्रतिक्रिया दिली पाहिजे, जे काही त्यांना म्हणायचं असेल ते. कारण या सगळ्या एकूण 2.5 वर्षाच्या काळामध्ये सातत्याने या सरकारवर टीका करण्याचं काम जे कोणी करत होते त्याच्यामध्ये सुप्रिया सुळे सुद्धा होत्या आणि त्या आघाडीवर होत्या. महाराष्ट्राचं संपूर्ण नुकसान या महायुतीने केलेलं आहे, Devendra fadnavis आंनी केलेलं आहे, Eknath शिंदेंनी केलेलं आहे, अजित पवारांनी चूक केलेली आहे मोठी, हे त्या सांगत होत्या. पण जनतेने मात्र भरभरून मतं यांना दिली आणि सांगितलं तुमचं अजिबात चुकलेलं नाही, आम्हाला तुम्हीच तिथे हवे आहात, तुमचाच कारभार योग्य होईल, तुम्हीच कारभार करू शकता, तुम्हीच महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेऊ शकता, हे जनतेने सांगितलेलं आहे. आता Uddhav Thackeray पत्रकार परिषद जेव्हा घेतली त्याने तेव्हा ते म्हणाले की महाराष्ट्रातल्या जनतेने खचून जाऊ नये.
तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे, असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये.
हे महाराष्ट्रातल्या जनतेला आश्चर्य वाटलं असेल की आपण मतं दिली आहेत आणि तरी आपल्याला कोणतरी म्हणते की तुम्ही खचून जाऊ नका. खरं तर हा संदेश उद्धव ठाकरेंनी सुप्रिया सुळेंना द्यायला पाहिजे, नाना पटोलेंना द्यायला पाहिजे, किंवा स्वतःच्या पक्षातल्या लोकांना द्यायला पाहिजे की खचून जाऊ नका. हा जो काही निर्णय लागलाय, 46च जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत, त्याने खचून न जाता आपण पूर्ण तयारीने पुन्हा पुढच्या या 5 वर्षामध्ये आपण तयारी करू, संघर्ष करू, निवडून येऊ, लोकांसमोर दाखवून देऊ की तुम्ही ज्यांना निवडून दिलं ते योग्य उमेदवार नाहीत, योग्य सरकार नाही, आमचं सरकार आलं असतं तर आम्ही केलं असतं.
पण हा संदेश जो आहे तो Uddhav Thackeray मतदारांनाच देत आहेत की तुम्ही खचून जाऊ नका, पण तेवढं तरी ते बोलतायत. सुप्रिया सुळे तर तसा संदेश द्यायलाही उपलब्ध नाहीत. त्यामुळे मनामध्ये प्रश्न येतो, जसं हे नाटक आहे नाही, गेला माधव कुणीकडे, तसं गेल्या सुप्रिया सुळे कुणीकडे असा प्रश्न आज महाराष्ट्रातली जनता विचारते. त्याचं उत्तर कधी मिळेल माहिती नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.